अमरावती शहरातील औद्योगिक वसाहतीतील नॅशनल पेस्टिसाइड अँड केमिकल्स या फॅक्टरीला सत्तावीस ऑगस्टच्या मध्यरात्री दीड वाजताच्या दरम्यान भीषण आग लागली. आग लागताच फायर ब्रिगेडच्या चमूने औद्योगिक वसाहतीकडे धाव घेतली. रात्री दीड वाजताच्या सुमारास लागलेल्या आगीला विझविण्यासाठी फायर ब्रिगेडच्या चमूने अथक परिश्रम घेतले. या घटनेची माहिती मिळताच पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली व संबंधितांकडून सविस्तर माहिती घेतली. सर्व महत्त्वाच्या इमारतींचे फायर ऑडिट मिशन मोडवर पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी यावेळी प्रशासनाला दिले. यावेळी जिल्हाधिकारी पवनीत कौर, महापालिका आयुक्त प्रशांत रोडे, तहसीलदार संतोष काकडे, महापौर चेतन गावंडे, गटनेता तुषार भारतीय, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत आदी उपस्थित होते. उद्योग, कारखाने, इमारती यांचे फायर ऑडिट करण्याबाबत यापूर्वी वेळोवेळी आदेशित करण्यात आले आहे. ती कार्यवाही मोहीम स्तरावर तात्काळ पूर्ण करावी. सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व महत्त्वाच्या इमारतींचे फायर ऑडिट पूर्ण होणे आवश्यक आहे, असे निर्देश पालकमंत्री यांनी यावेळी दिले.
वाटलं की या ठिकाणी एम आय डी सीमध्ये इतक्या फ्लेमेबल कारखान्यांमध्ये त्या ठिकाणी फायर ऑडिट झालेले नाही आहे. आता इथं ऑक्सिजन प्लांट खरं याच्याजवळच आहे आणि समजा उन्हाळा असता तर काय घटना घडली असती हे पण नाही माहिती. तर इतक्या वेळा सांगूनही जर काही मंडळी ऐकत नसतील किंवा काही इन्स्टिट्यूट्स आणि काही फॅक्टरीज जर ऐकत नसतील तर त्या ठिकाणी मग आता इथून पुढे कडक ॲक्शन घेवा घ्यावीच लागणार आहे. तर आपण थोडक्यात बचावलो आणि फायर ऑडिट अतिशय कंपल्सरी आहे, ते केलंच पाहिजे.
आग विझविण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. आग विझविण्यासाठी चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी येथील अग्निशमन वाहनासह अमरावती अशा एकूण तब्बल पन्नास ते साठ अग्निशमन वाहनातील पाण्याचा वापर करण्यात आला. केमिकल फॅक्टरी असल्यामुळे या ठिकाणी अग्निशमन कर्मचाऱ्याला आग विझविण्यास मोठी अडचण निर्माण झाल्याने यात फोमच्या पन्नास कॅनचा वापरही करण्यात आला.
जिसका लिक्विड फायर पर यूज़ किया जाता है, वो हमने यहाँ यूज़ किया, क्योंकि यहाँ इसमें रसायन थे और उसमें जब भपका हो रहा था तो पानी का अटैक मारने से आग बुझ नहीं रही थी, तो हमने फोम का यूज़ करके चालीस कैन का यूज़ करके आग को कंट्रोल किया.
आग लगने का कारण अभी मालूम है?
आग लगने का कारण अभी ये सब पूरी फायर फाइटिंग होने के बाद हम निरीक्षण करेंगे, उसके बाद में पता चलेगा.
अंदाजन कितनी गाड़ियां लगी है अब तक और कहाँ कहाँ से बाहर से गाड़ियां बुलाई?
हाँ, देखिए, दरियापुर, अंजनगांव, चांदूर रेलवे, चांदूर बाजार, ये सब, हाँ हाँ, ये यहाँ से सब गाड़ियाँ आई और हमारे स्टेशन के सब गाड़ियाँ थी सब स्टेशन.
च्या प्रिमायसेसमध्ये रात्री एक वाजल्याला आग लागली आणि महानगरपालिकेच्या फायरचं जे डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट रात्रीपासून कामाला आहे. आत्ता आगीवर कंट्रोल मिळवलेला आहे. आग कशापासून लागली, काय लागली, त्याचे कारणं आग कंट्रोल आल्यानंतर त्याची मीमांसा होईल. या निमित्तानं एक प्रश्न निर्माण झाला की याचं एम आय डी सी क्षेत्रामध्ये फायरचं ऑडिट झालेलं आहे का? या संदर्भात आज नाही, सोमवारपासून संपूर्ण परिसरात फायर ऑडिट करण्यासंदर्भाचे निर्देश मी दिलेले आहे. या पहिले पण निर्देश दिलेले आहे, पण काही लोकांनी केलं नाही, त्यांच्यावर पण आम्ही नियमानुसार काय कारवाई करता येईल ते पण आम्ही तपासणार आहोत.
आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, अशी माहिती महापौर चेतन गावंडे यांनी दिली आहे. आग रात्री दीड वाजताच्या दरम्यान लागली, मात्र शनिवारी दुपारपर्यंत आग विझविण्यात शर्थीचे प्रयत्न सुरूच आहे.
AMRAVATI एम आय डी सीमध्ये केमिकल इंडस्ट्री आहे. इथे इन्सेक्टिसाइड्स वगैरे बनवल्या जातात. या ठिकाणी रात्री दोन वाजतापासूनच आग लागली होती आणि केमिकल्सला आग असल्यामुळे केमिकल विझवण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही केली, परंतु आग एवढी मोठी होती की जिल्ह्यातील सगळ्या नगर परिषदांच्या फायर ब्रिगेड्स या ठिकाणी बोलावं लागल्यात आणि आता सध्या आग कंट्रोलमध्ये आली आहे. या ठिकाणी केमिकल आणि प्लॅस्टिक असल्यामुळे ती आग लागलेली आहे आणि असं दिसून येते की या इंडस्ट्रीने पाहिजे तेवढ्या प्रिकॉशन्स घेतल्या नव्हत्या. सुदैवाने ही आग लवकर विझल्यामुळे बाजूचा ऑक्सिजन प्लांटसुद्धा वाचलेला आहे. आग आता आटोक्यात आलेली आहे.
सर, आतापर्यंत किती गाड्या लागल्या?
आतापर्यंत गाड्यांची आता कंटिन्युअस चालू आहेत. संपूर्ण जिल्ह्यातल्या गाड्या या ठिकाणी सध्या अवेलेबल आहेत.
अमरावती अग्निशमन दलाच्या ताफ्यामध्ये आम्ही बऱ्याचदा बी एस एटचा वापर करतो. बी एस एटची एक स्पेशलाइज टीम आमच्याकडे आहे. अ, सदर ही जी घटना झाली, या घटनेमध्ये कसं टॉक्सिक गॅसेस जास्त असल्यामुळे आग विझवण्यास आम्हाला अडथळा निर्माण होत होता. तर आम्ही सदर घटनेवर बी एस एट वापरले, त्याच्यामुळे आग आग आमची बऱ्याचपैकी कंट्रोल झालेली आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.